नमस्कार, मी आरती कुलकर्णी, Oneindia Marathi मध्ये तुमचं स्वागत आहे. अरविंद केजरीवाल दिल्ली राखणार का, हाच प्रश्न आता सगळ्यांच्या मनामध्ये आहे. अरविंद केजरीवाल यांच्यासाठी दिल्ली विधानसभा निवडणूक अत्यंत कसोटीची आहे, पण त्याचबरोबर भाजपनं सुद्धा ही निवडणूक तेवढीच प्रतिष्ठेची केलेली आहे. गेल्या 25 वर्षात भाजपला राजधानी दिल्लीवर कब्जा मिळवता आलेला नाहीये. भाजपकडे दिल्ली विधानसभेसाठी सगळ्यात मोठा चेहरा नाही, पण पंतप्रधान नरेंद्र मोदींच्या नावावरच ही निवडणूक भाजपनं लढवायची ठरवलेलं आहे आणि त्यामुळे पंतप्रधान नरेंद्र मोदी विरुद्ध अरविंद केजरीवाल अशी थेट लढत आपल्याला दिल्लीमध्ये पाहायला मिळते. अरविंद केजरीवाल यांची आम आदमी पार्टी दिल्लीमध्ये अतिशय पॉप्युलर आहे, पण हीच लोकप्रियता अरविंद केजरीवाल टिकवून ठेवतात का आणि भाजपच्या आव्हानाला ते कसं सामोरं जातात हे आपल्याला पाहावं लागेल. दिल्लीमध्ये 70 जागा आहेत, या 70 जागांसाठी मतदान होत आहे. जरी अरविंद केजरीवाल आणि नरेंद्र मोदी म्हणजे भाजप आणि आप यांच्यामध्ये ही लढत असली तरी सुद्धा काँग्रेसच्या बंडखोर भूमिकेमुळे ही निवडणूक चांगलीच चर्चेमध्ये आली आणि काँग्रेसच्या एंट्रीमुळे आप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध भाजप अशी तिरंगी लढत आपल्याला पाहायला मिळते. दिल्ली विधानसभा निवडणुकांमध्ये महत्वाचे मुद्दे कोणते आहेत हे याआधी सुद्धा आपण पाहिलं होतं, पण जशी जशी निवडणूक शेवटच्या टप्प्यात आली तसा तसा मात्र प्रचार शिगेला पोहोचला आणि काही लढती या अटीतटीच्या बनलेल्या आहेत. त्यातला पहिला मुद्दा जो आहे तो दिल्लीमधल्या 12 जागांचा. या 12 जागांवर आप आणि काँग्रेस यांच्यामध्ये थेट लढत आहे आणि काँग्रेस आप पुढे जेवढं आव्हान निर्माण करू शकेल तेवढं भाजपसाठी सुद्धा चांगलं आहे, काँग्रेससाठी सुद्धा चांगलं आहे आणि त्यामुळे या 12 जागांवर सगळ्यांचं लक्ष आहे. या 12 जागांमध्ये दलित आणि मुस्लिम मतदारांचं प्रमाण हे मोठं आहे, जी खरं तर काँग्रेसची पारंपरिक वोट बँक होती, पण त्यानंतर आम आदमी पक्षाची एंट्री झाल्यानंतर आम आदमी पार्टीने काँग्रेसची ही सगळी मतं हिरावून घेतली आणि त्यामुळेच काँग्रेस पुन्हा एकदा दिल्लीमधलं आपलं अस्तित्व टिकवण्यासाठी चांगलाच संघर्ष करतंय. काँग्रेसने जर भाजपला खडं आव्हान दिलं आणि आम आदमी पक्षाची जी मतांची टक्केवारी आहे ती कमी केली, जागा कमी केल्या, तर मात्र आपला दिल्लीमध्ये सरकार बनवणं कठीण होऊन बसतं आणि म्हणूनच याकडे सगळ्यांची नजर आहे.
आणि या निवडणुकीचा हाच दुसरा मुद्दा आहे, काँग्रेसमुळे आपचं मोठं नुकसान होतंय का? 2020च्या निवडणुकीमध्ये 70 जागांपैकी आम आदमी पार्टीला 62 जागा मिळालेल्या होत्या. त्याबरोबर 54% जास्त मतं ही आम आदमी पक्षाकडे होती आणि भाजपला 39% मतं होती. जर काँग्रेसने काही जागांमध्ये मुसंडी मारली आणि आपचा जो मतदार आहे तो आपल्याकडे वळवून घेतला तर मग आम आदमी पक्षाची टक्केवारी कमी होऊ शकते, भाजपची टक्केवारी काहीशी वाढू शकते, असं सगळं भाजपचं गणित आहे. आणि यामुळेच आता आप विरुद्ध काँग्रेस विरुद्ध भाजप या सगळ्या लढतींमध्ये नेमकं काय गणित जुळतं त्यावरच दिल्लीचं सरकार कसं बनतं ते अवलंबून असणार आहे. दिल्लीमध्ये 70 पैकी 35 जागा बहुमतासाठी हव्या आहेत. जर आम आदमी पार्टीला काँग्रेसमुळे काही जागा कमी पडल्या तर मग सरकार कसं बनणार याची गणितं, याची समीकरणं दिल्लीमध्ये जमायला सुरुवात होईल. दिल्लीच्या विधानसभा निवडणुका जाहीर झाल्या तेव्हापासूनच इंडिया आघाडीमधले मतभेद सगळ्यांच्या समोर आले. खास करून आम आदमी पार्टी आणि काँग्रेस हे एकत्र लढायला तयार नव्हते. जर काँग्रेसला आमचाच फायदा होणार असेल तर मग आम्ही काँग्रेसला सोबत घेऊन का लढायचं, असा अरविंद केजरीवाल यांचा प्रश्न होता. आणि इंडिया आघाडीमध्ये यावरून बरीच फूट पडलेली पाहायला मिळाली आणि म्हणूनच काँग्रेसनं स्वतंत्र लढण्याचा निर्णय घेतला. काँग्रेस ही भाजपची बी टीम आहे का, असा प्रश्न अरविंद केजरीवाल नेहमी विचारत होते ते यामुळेच. अगदी काँग्रेसचे नेते राहुल गांधी, प्रियांका गांधी हे अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात मैदानामध्ये उतरले. दिल्लीमधले काँग्रेसचे नेते जे आहेत ते सुद्धा आपला चांगलंच आव्हान देताना दिसले आणि याचा फायदा आपल्याला होईल या सगळ्या इराद्यामध्ये भाजप सध्या आहे आणि त्यामुळेच अरविंद केजरीवाल यांना आव्हान देण्यासाठी भाजप काँग्रेसचा वापर करतंय अशी सर्रास चर्चा दिल्लीमध्ये सुरू आहे. दिल्ली विधानसभा निवडणुकांचा पुढचा मुद्दा आहे, अरविंद केजरीवाल यांच्या कल्याणकारी योजना त्यांना तारणार का? गेली सतत 3 टर्म्स अरविंद केजरीवाल यांची दिल्लीमध्ये सत्ता आहे आणि निवडणुकीपूर्वी त्यांनी जी वचनं दिलेली होती ती बऱ्यापैकी पूर्ण केलेली आहेत. त्यामध्ये वीज मोफत आहे, पाणी मोफत आहे, शिक्षण दिल्लीमधल्या शाळा अत्यंत चांगल्या पद्धतीनं अरविंद केजरीवाल यांनी सुधारल्या, त्याबरोबरच मोहल्ला क्लिनिक सुरू केले, त्यामुळे आरोग्याच्या बद्दलच्या ज्या चिंता आहेत दिल्लीकरांच्या त्या काही प्रमाणामध्ये मिटल्या. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे महिलांसाठी मोफत बस सेवा अरविंद केजरीवाल यांनी सुरू केली आणि त्यामुळे महिलांची मतं मोठ्या प्रमाणात आपल्याला मिळू शकतात असा विश्वास अरविंद केजरीवाल यांना आहे.
आपण 70 पैकी 55 जागा मिळवू असा विश्वास अरविंद केजरीवाल यांनी व्यक्त केलेला आहे. आणि त्यांनी महिलांना मोठ्या प्रमाणामध्ये आवाहन केलंय की तुमच्या कुटुंबातल्या सगळ्यांना मतदानासाठी घेऊन जा आणि जर सगळ्यांनी मतदान केलं, आपला भरघोस मतं मिळाली तर मग या जागा 60 वर सुद्धा जाऊ शकतात असा विश्वास आपच्या नेत्यांना आहे. दिल्लीमध्ये झोपडपट्ट्यांमध्ये राहणारा, अनधिकृत वसाहतींमध्ये राहणारा असा जो गरीब कष्टकरी वर्ग आहे तो पहिल्यापासूनच अरविंद केजरीवाल यांच्या आम आदमी पार्टी सोबत आहे. पण त्याचबरोबर दिल्लीमध्ये मध्यमवर्गीयांची संख्या सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये आहे आणि या मध्यमवर्गीयांच्या वरच भाजपची मदार आहे. हिंदुत्वाचा मुद्दा असो किंवा नुकतंच सादर झालेलं बजेट असो, बजेटमध्ये 12 लाख रुपये उत्पन्नापर्यंतची कर सवलत केंद्र सरकारनं जाहीर केली आणि यामुळे मध्यम वर्ग या केंद्र सरकारवर खुश झाला. दिल्ली विधानसभा डोळ्यासमोर ठेवूनच भाजप सरकारनं ही घोषणा केली असं बोललं जातं आणि यामध्ये बऱ्याच प्रमाणात तथ्य सुद्धा आहे. आता हा जो खुश झालेला मध्यम वर्ग आहे तो भाजपच्या बाजूनं झुकणार का? अरविंद केजरीवाल यांची 3 टर्म्स असलेली जी सत्ता आहे, जी एक अँटी इन्कम्बन्सी आहे, त्याचा परिणाम अरविंद केजरीवाल यांच्या सरकारवर कुठेतरी होणार का याच्या चर्चा सुरू झालेल्या आहेत. आता मतदान नेमकं कसं होतं त्यावरच आम आदमी पार्टीचं दिल्लीमधलं भवितव्य ठरणार आहे. दिल्ली विधानसभामध्ये सगळ्यात गाजत असलेला मुद्दा जो आहे तो अरविंद केजरीवाल यांच्यावर झालेल्या भ्रष्टाचाराच्या आरोपांचा. अगदी दिल्ली विधानसभा निवडणुकीच्या 1.5-2 वर्षाआधी आम आदमी पार्टीच्या नेत्यांवर भ्रष्टाचाराचे आरोप झाले. मद्य घोटाळा जो आहे, मद्य धोरण घोटाळा जो आहे, या प्रकरणी अरविंद केजरीवाल, मनीष सिसोदिया अशा सारख्या बड्या बड्या नेत्यांना तुरुंगामध्ये जावं लागलं, पण त्यांची जामिनावर सुटका सुद्धा झाली. आता अरविंद केजरीवाल किंवा मनीष सिसोदिया या आपच्या नेत्यांविरुद्ध कोणतेही पुरावे मिळालेले नाहीत, पण तरी सुद्धा भाजपानं सातत्यानं आम आदमी पक्षावर जे भ्रष्टाचाराचे आरोप केले त्यामुळे अरविंद केजरीवाल यांची प्रतिमा डागाळलेली आहे आणि त्याचा फटका त्यांना बसणार का याची सुद्धा चर्चा सुरू आहे. अरविंद केजरीवाल यांच्या शीश महलवरून सुद्धा मोठ्या प्रमाणात आरोप झाले. अरविंद केजरीवाल यांचं जे निवासस्थान आहे ते इतकं शोभिवंत कशाला, इतकं विलासी ऐशो आरामाचं कशाला, असा प्रश्न भाजपनं विचारला. जो नेता आम आदमी म्हणजे सामान्य माणसांचा नेता स्वतःला समजतो त्यांना अशा शीश महलमध्ये राहावं का, असा प्रचार भाजपनं सुरू केला. आणि हा जो अरविंद केजरीवाल यांच्या विरुद्धचा प्रचार आहे हा बऱ्याच अंशी सगळ्या थरांमध्ये पोचलेला आहे आणि त्यामुळे आता भाजपच्या या सगळ्या प्रचाराला बळी पडत जनता अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात मतदान करणार का ते आपल्याला पाहावं लागेल.
पुढचा अगदी निवडणुकीच्या शेवटच्या टप्प्यात चांगलाच गाजलेला मुद्दा म्हणजे यमुनेचं प्रदूषित पाणी आणि दिल्लीमधल्या रस्त्यांची दुर्दशा. यमुनेचं पाणी आपण पूर्णपणे स्वच्छ करू, नदी स्वच्छ करू आणि तरच दिल्लीमध्ये सत्तेवर राहू असं अरविंद केजरीवाल म्हणालेले होते. पण त्यांचं हे वचन त्यांनी पूर्ण केलेलं नाहीये असा प्रचार आणि अशी टीका भाजप त्याबरोबरच काँग्रेस सुद्धा करताय. काँग्रेसचे नेते राहुल गांधी हे सुद्धा प्रत्येक सभांमध्ये यमुनेचं पाणी दाखवतायत आणि हे पाणी केजरीवाल पिणार का असा सवाल त्यांनी विचारलेला आहे. त्याबरोबरच दिल्लीमध्ये रस्त्यांची मोठी दुर्दशा झालेली आहे. जरी मोफत बस सेवा दिलेली असली तरी रस्ते चांगले नसतील तर आम्ही दिल्लीकरांनी काय करायचं असा प्रश्न सुद्धा जनता विचारतेय आणि त्यामुळे यमुनेचं प्रदूषण आणि रस्त्यांची दुर्दशा हे अरविंद केजरीवाल यांच्या विरोधात जाणारे फॅक्टर्स म्हणून दिल्लीमध्ये जोरदार चर्चा आहे. अरविंद केजरीवाल यांनी दिल्लीमध्ये सरकार स्थापन करण्याची हॅट्रिक करून दाखवली. देशभरामध्ये नरेंद्र मोदींची लाट अक्षरशः सुनामी असताना दिल्लीमध्ये मात्र अरविंद केजरीवाल यांच्या पक्षानं दणदणीत विजय मिळवला आणि आता आम आदमी पक्षाच्या अस्तित्वाचाच प्रश्न अरविंद केजरीवाल यांच्या समोर उभा राहिलेला आहे. जरी अरविंद केजरीवाल आपली सत्ता दिल्लीमध्ये राखू शकले तरी त्यांच्या जागा कमी होतील, त्यांच्या मतांची टक्केवारी कमी होईल असं बोललं जात आहे आणि काँग्रेसच्या सुद्धा अस्तित्वाचा तेवढाच प्रश्न यामध्ये आहे. आता आप आणि काँग्रेस या दोघांच्या भांडणामध्ये भाजपचा फायदा होतो का? भाजप जे मतांच्या टक्केवारीमधला फरक आहे तो भरून काढण्यामध्ये यशस्वी होतोय का हे आपल्याला पाहावं लागेल. दिल्लीमध्ये सध्या मुख्यमंत्री आतिशी हा राज्याचा कारभार बघतायत. जर आम आदमी पक्षाला विजय मिळाला तर अरविंद केजरीवाल पुन्हा मुख्यमंत्री होणार का, का आणखी काही वेगळी जबाबदारी ते घेणार, याही चर्चा जोरात सुरू आहेत. 5 फेब्रुवारीला दिल्लीमध्ये 70 जागांसाठी मतदान होत आहे आणि 8 फेब्रुवारीला दिल्ली विधानसभा निवडणुकांचा निकाल आहे. या निकालाच्या आधीचं विश्लेषण, तज्ज्ञांचं विश्लेषण आम्ही तुमच्या समोर आणणारच आहोत. पण मतदान नेमकं कसं होतंय, मतदानाच्या टक्केवारीवरून त्याच्या प्रमाणावरून काही निष्कर्ष निघतायत का, एक्झिट पोल्स काय सांगतायत, या सगळ्यावर Oneindia Marathi ची नजर असणार आहे. तुम्हाला दिल्लीच्या विधानसभा निवडणुकांबद्दल काय वाटतं कमेंट्समध्ये नक्की लिहा आणि Oneindia Marathi हे चॅनेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा.